नमस्कार, कसे आहात? आज आहे रविवार आणि मला साडी घ्यायची होती ब्लॅक कलरची. म्हटलं संक्रांतीच्या दिवसात आपण घेऊया, म्हणजे तेव्हा ऑप्शन पण खूप असतात त्यासाठी. तर मी आज साडी घ्यायला गेली होती, तर खूप छान छान साड्या होत्या, तर त्याही मी तुम्हाला दाखवते. आणि ॲड्रेस जे आहे ते तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. बाहेर हँगरमध्ये त्यांनी सगळ्या कॉटनच्या साड्या लावलेल्या आणि ब्लॅक कलर जास्त आहे, कारण आता संक्रांतीमध्ये खूप ठिकाणी ब्लॅक कलरच्या साड्या घालतात, काही ठिकाणी नाही घालत. आणि मी तुम्हाला दिवाळीला साडी दाखवलेली, तर तीसुद्धा मी इथूनच घेतली आहे. थोड्याशा महाग साड्या आहेत पण खूप छान आहेत. मी तुम्हाला दाखवते. माझी साडी घेऊन झाली होती, त्यानंतर मी व्हिडिओ करायला घेतलं, कारण माझ्या तेवढं काही डोक्यात नव्हतं व्हिडिओ करायचा. पण नंतर म्हटलं छान छान साड्या आहेत, तर तुम्हाला थोडासा वेगळा पण व्हिडिओ बघायला भेटेल, त्यासाठी मी व्हिडिओ केला. तर चला मग तुम्हाला मी साड्या दाखवते सगळ्या.
त्याच्यामध्ये ब्लाऊज पण तुम्हाला प्लेन विथ बॉर्डर आहे आणि हा नटराजची डिझाईन आहे, पूर्ण ऑल ओव्हर लास्टपर्यंत अशी भरलेली आहे आणि पूर्ण हँड ओव्हन आहे, हँड स्टिच खादी टसलवरती हँड.
प्लेन ब्लाऊज. काय प्राइस याची?
हे जाणार 27,000.
अच्छा, सिम्पल आहे आणि लाईट वेट आहे.
हां, पूर्ण कतान सिल्क, बनारसी कतान सिल्क, पूर्ण plain with border.
दुसराही कलर चालेल ना?
मग आम्ही तिथं खेळतो.
Kanjeevaram, black with orange,
Light weight आहे ना?
light weight, pure handloom Kanjeevaram.
फुगायला नको पण नेसल्यावर.
हे बसते छान एकदम.
वेगळा पण कलर दाखवले होता.
वेगळे डिझाईन पण आहे. Pure Gadwal silk,
हां,
off white with black.
ऊपर येलो के ऊपर.
हँड स्टिच.
काय प्राईस आहे याची?
ती येणार 30.
थोडं कमीवाले दाखव.
30.
ही बाई काश्मीरी. या साडीची प्राईस 30,000 आहे आणि ही काश्मीरमध्ये आहे. हा कलर छान दिसतोय, पण यापेक्षा पण जास्त आहे ना नेव्ही ब्लू कलर होता, तो खूप छान दिसला. तर माझा तर तेवढा बजेट नाही आहे, मी नाही घेतली, पण मला तरी खूप आवडली. हा एक कलर आहे आणि अजून एक ही छान वाटते रे.
कोई नहीं, कोई नहीं, आपका ये देखो देखते हैं, कोई नहीं, चलो कुछ भी नहीं. हाँ, पश्मीना, पश्मीना प्युअर
हां, हा कलर चांगला वाटतो.
काश्मीरी. ए उदे.
ही पण त्याच प्राईसमध्ये. ही छान वाटते रे. पूर्ण दाखव, पूर्ण.
वर्क मध्ये बघायचं, म्हणजे वर्क वगैरे सिल्क.
ही खूप आवडली मला.
म्हणजे ते कलेक्शन आता आहे, ते कॉन्सेप्ट कॉपी आणि ओरिजिनल रो मँगो पण आहे त्यांची इथे सेमी.
ही कोणती दादा?
पश्मिनाच आहे.
आर्मी.
याची काय प्राइस आहे?
या साऊथ.
669.
Pure, pure, 100% pure. जे दाखवते मी प्युअर दाखवतो.
हे पण छान आहे. पायपिंग येलो दिलं.
कुठली? ते 20च्या रेंजची आहे, ही 11च्या रेंजची.
ही अशी एकदम लाईट वेट, एवढी पातळ आहे.
प्युअर आहे. 11,000.
असं काय प्युअर बनारसी.
प्राइस जास्त तशी सॉफ्ट आणि लाईट वेट.
जेवढं त्याचं लूमचं कमी आहे तेवढं त्याची price.
Banarasi. 28. हो. नेहमी बॉर्डर पेक्षा थोडं मध्ये आहे ना, डिझाईन वेगळं दिलं. One colour, one pure katan. 100%.
हे काय लिहिलंय? मोमा.
प्युअर बनारसी कतान, हँड. नाही, फॅब्रिकचं नाव आहे ते, विणकामचं तसं मॅचिंग. 100% हँड विविंग आहे.
एकच साईड असते ना?
नाही, पैठणी, पैठणीला एकच साईड असतं. हे बनारसी आहे.
तो पदर आहे.
बनारसी हँड विविंग असते ना, कुठली रेंजची बघा.
पैठणी पण आहे का?
ही ड्रेस वरती बघता अजून सेम बसेल.
सर्व आपल्याकडे.
हे बघ.
हे कच्चं पीस आहे, पूर्ण फिनिश होतात. हो.
मम्मा इकडे बघ, मम्मा इकडे बघ ना.
हे पश्मिनाचेच डिझायनर कॉन्सेप्ट आहे सगळे. थोडंसं कमी रेंजमध्ये थोडंसं बघतो ना आपण इकॉनॉमी रेंजमध्ये, ते प्युअर शेवटी प्युअर असतं.
काय रेंज तरी पण?
ही आहे 11,000
तुम्हाला कमी
अशी रेंज आहे, पण मटेरियल प्युअर येणार. थोडंसं वाटेल पण असं फंक्शनमध्ये कुठे असं जायसाठी पण घालू शकता असे.
मम्मी लोकांना छान आहे.
हां, डेलीसाठी छान आहे ते, म्हणजे त्या लेवलची क्वालिटी बेस्ट आहे.
नाही, साऊथ सिल्क, साऊथ सिल्कच आहे, सॉफ्ट सिल्क.
एक बघा व्हेरायटी इकॉनॉमी रेंजमध्ये
20च्या आसपास दाखवतो.
हां,
खादीवरती प्रिंटेड.
हा वेगळा आहे का थोडा पॅटर्न?
ते मटेरियल वेगळं, हे मटेरियल वेगळं. आता हे पण छान आहे बघा.
सर्वांमध्ये काय फॅब्रिकच्या हिशोबाने कलर मॅचिंग येतात. याच्यात कलर
कोणतं आहे हे?
हे खादीवरती आहे, हे आहे 2195.
रिझनेबल.
डेली यूज म्हणजे तुम्ही ह्याच्यापेक्षा थोडीशी हायर क्वालिटी, बेस्ट क्वालिटी याच्यापेक्षा.
अशा मम्मींना छान वाटतं.
नेसायला पण छान, हलकी एकदम बेस्ट.
हां.
नेसण्यासाठी पण कॉन्ट्रास्ट.
ही बापा
हा बोला बोला साहेब, बोला बोला. बदलापूर, बदलापूर शाळा
ह्याच्यात ब्लाऊज आणि साडी
प्रिंटेड आहे.
बोला नाही.
प्लेन ब्लाऊज आणि पदर प्रिंटेड.
सुनील तळपे. हो हो.
बॅकग्राऊंडला खूप आवाज येत होता आणि मध्ये मध्ये चिकू येऊन माझ्याशी बोलत होता, म्हणून मी काही ठिकाणी म्यूट केलेलं आहे. हे जे आहे ते पूर्ण हाताने केलेलं आहे आणि दोऱ्याचं वर्क आहे हे. ही पूर्ण प्लेन आहे आणि जो पदर आहे तो प्रिंटेडमध्ये आहे. काही साड्या आहेत ना दिसतात अशा, पण अंगावर अजून छान दिसतात हे.
कॉन्सेप्ट
मी पटोला घेतली माझ्याकडे, इथूनच घेतलेली, पण थोडी माझ्याकडची ना थोडी कडक आहे.
आहे.
ही सॉफ्ट.
ते प्युअर, हे सेमी आहे.
अच्छा, हां,
1800ची रेंज आहे, 1800 2500 अशी रेंज आहे. Kalamkari with patola blouse border.
ही जी आहे ती कलमकारी आहेत आणि या थोड्या रिजनेबल प्राईजमध्ये आहेत. आणि ही आहे काथा, माझ्याकडे सुद्धा आहे, इथूनच मी घेतली होती. काथा साड्या पण छान दिसतात. हे पूर्ण हाताने स्टिच केलेलं आहे. हे जे काथा वर्क असतं ना ते पूर्ण हातानेच करतात, मशीन वगैरे नसतं. आणि त्यांना मी विचारलं होतं की तर ते म्हणाले की नाही, आम्ही वेगवेगळ्या स्टेटमध्ये जातो आणि तिथून आम्ही पाहिजे तसं सगळं कलेक्ट करून घेऊन येतो.
हा
त्याच्यातले प्रकार.
प्रेम स्वागत.
दाखवतो, ते पण दाखवतो.
दादा, ही बघू ना, ही घेऊन चाललेत ते. ब्लॅक आहे ना?
हा, ही ब्लॅक आहे.
हे कोणतं पॅटर्न आहे?
पश्मिना मधलंच आहे विविंग.
हे अशीच आहे का ही, का कट करून मिळणार?
नाही नाही नाही, लास्ट पर्यंत अशीच आहे.
अशीच आहे का?
ब्लाऊज हे 10,000च्या रेंजमध्ये.
काय प्राइस ह्याची? 10?
10,695.
ही बाई, ही एक आहे, ही 10,000ची म्हणे.
जस्ट आलेलं आहे म्हणून तिथं लावलेलं आहे.
गावाला याच्यामध्ये सकाळी काम करतो, गर्दी घालून बसतो.
हा, ओव्हरऑल ओव्हरऑल ओव्हरऑल. आणि असा पदर आहे थोडं पैठणीमध्ये पण युनिक, वेगळं.
बांधणीमध्ये एकच दाखवा चांगला कलर, चांगला दाखवा पण.
थोडं युनिक डिझाईन.
एका बारीत आवडली पाहिजे. अच्छा.
याची बॉर्डर खूप सुंदर आहे.
हां.
थोडं युनिक, आपण नेहमी बघतो ना बॉर्डर
हा, हे पूर्ण असं हे आहे ना.
कल्ली दिली त्याला आणि साडी पूर्ण अशी. हा एवढाच पॅसेज बांधलेला जातो, त्याच्यात ते बनतं.
आणि हे धुतल्यानंतर असंच राहणार ना?
नाही नाही, हे अजून हाईट वाढणार, पॉलिश होणार, लांबी वाढणार, पूर्ण असं फिनिश होते. अजून थोडं वेगळं दाखव.
ग्रीन कलर नाही तर पिंक वगैरे, नाही तर ब्ल्यू, वेगळा दाखवा बांधणीमध्ये कसा.
त्याच्यात मी आता आपल्याला
काय रेंजच्या आहेत ह्या?
हे 19.
19,000.
8,000.
कपडा पण छान आहे पण.
प्युअर प्युअर हँडलूम आहे, प्युअर गज्जी.
आणि ही 20,500.
पूर्ण एकच कलर आहे ना?
हो.
हा फक्त पदराला दिलाय.
सेम सेम आहे ना.
ब्ल्यू कलर मला असा छान दिसला, पण त्यापेक्षा जास्त अंगावरती ना हा कलर छान दिसला, कॉफी कलर. आणि ह्याची जी प्राईज आहे ती 19,000 आहे. पण ही साडी खूपच छान वाटली मला, खूप आवडली.
थोडा वेगळा कलर म्हणून तो दाखवला बांधणीमध्ये. बाकी ते टिपिकल कलर झाले, हा थोडा युनिक आहे, कॉफी कलर. तुम्हाला पदर तुम्हाला क्रश ठेवायचं, क्रश पण ठेवू शकता.
अच्छा.
पोर्शन तुम्ही क्रश ठेवू शकता.
आणि असं पण प्लेन पण करून घेऊ शकतो.
प्लेन करू शकता, नंतर करू शकता.
नंतर, हा. पण हे बांधणीला असंच छान दिसतं.
क्रश मध्ये ठेवून नेसायची. बाकी पूर्ण साडी पॉलिश मध्ये होऊन जाणार.
नाही, हा कलर असा वाटला, पण अंगावर घेतला हाच मला छान वाटला.
वेगळा आहे.
सोडायला आपल्याला पडेल ते आपल्या प्रिव्हिलेज कस्टमरचा डिस्काउंट.
प्रेम दरवाजा बंद
फरक नाही पडणार आपल्याला, तेवढी गॅरंटी देऊ शकतो आम्ही.
हा बघ.
शेअर कर जरा इथला एक.
आपल्याला परत बोलवायचं ना, मला एकच साडी नाही विकायची, मी कलेक्शन घेऊन बसलो. सर्व व्हेरायटी आपल्याकडे भेटणार ना व्हेरायटी.
एकदम फिट बसते अंगावर.
अजून छान असेल.
भेटणार.
हा एकच कलर आहे.
लाईट वेट आहे.
दाखवतो.
सिंगल.
हा ना?
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि साड्या कशा वाटल्या? तर ह्यांचं जे इंटेरियल आहे ते खूप सुंदर आहे. त्यांनी बघा असे ट्रंक ठेवलेत आणि देवळी जे आहे ते केले आहे डिझाईन, खूप सुंदर इंटेरियल आहे. आणि मी बऱ्याच वेळा इथे येते आणि मी खूप साड्या माझ्या मम्मीला, आईला किंवा मी स्वतःसाठी सुद्धा इथूनच घेते. खूप छान आहेत, कलर खूप आहेत, ऑप्शन खूप आहेत आणि कमी प्राईजमध्ये सुद्धा आहेत. मी तुम्हाला ज्या दाखवल्यात त्या थोड्याशा महाग होत्या, तुमच्या बजेटमध्ये जशा हव्या तशासुद्धा मिळून जातील. आणि ते असा एक मोठासा मिरर लावला होता, तर मी थोडंफार शूट केलं आणि साड्या घेत होतो आम्ही. आणि इथे पूर्ण जे आहे ते गादी टाकली आहे त्यांनी. तर बघा चिकू जिम्नॅस्टिकचं कार्टव्हील करतोय, हँडस्टँड, बऱ्याच गोष्टी करतोय तो, त्याला खूप मजा येते. आणि दुकानात जास्त गर्दी नव्हती त्यासाठी. आणि ते मला अजून साड्या दाखवणार होते, पण मला डीमार्टला जायचं होतं, त्यासाठी मी काही जास्त शूट नाही केलं, पण थोड्याफार साड्या तुम्हाला दाखवल्या. माझी साडी मी येणाऱ्या व्लॉगमध्ये दाखवेल. फॉल बिडिंगसाठी त्यांच्याकडे आहे, 2-3 दिवसात मिळेल. तोपर्यंत बाय, भेटूया अजून एका व्हिडिओमध्ये.